नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मेथीची भाजी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी एक जुडी मेथीची घेऊन ती साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. मध्यम आकाराचा कांदा अर्धा मी बारीक चिरून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. दोन लिंबा एवढं ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी कढई गॅसवर गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी फोडणीला तेल घालत आहे. आता तेल थोडं गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता मी कांदा घालत आहे फोडणीला, नंतर मिरच्या घालत आहे. आता कांदा मिरच्या थोड्या आपण भाजून घेऊया तेलात. कांदा मिरच्या तर भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण चिरून घेतलेली मेथी घातली आहे. आता साहित्यात मीठ टाकायचं राहून गेलं होतं. आता इथे मी पाव चमचा मीठ घालत आहे. आता व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेऊया आणि याच्यावर ताटली ठेवूया आणि दोन मिनटं थांबूया. तर दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण प्लेट काढून बघूया भाजी झाली काय ती. हे बघा, मेथीची भाजी छान शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचं खोबरं मी घालत आहे आणि भाजी एकदा परतून घेत आहे आणि गॅस काढत आहे. तर मी मेथीची भाजी अशा पद्धतीने केलेली आहे. कोकणात अशाच पद्धतीने मेथीची भाजी करतात. मुळ्याची भाजी आणि चवळीची भाजीसुद्धा अशाच पद्धतीने करतात, काही फरक नाही. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.